नागेश्वर शाळेच्या वतीने आषाढी एकादशी निमित्ताने दिंडीचे आयोजन. विठ्ठल रुक्माई व वारकऱ्याच्या वेशभूषेत दिंडीत विद्यार्थी सहभागी. नागेश्वर प्राथमिक व माध्यमिक व महाविद्यालयाच्या वतीने आषाढी एकादशी निमित्ताने दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडी सोहळ्यात शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माई व वारकऱ्यांच्या वेशभूषेत दिंडीत सहभाग नोंदवला होता. दिंडीतील पालखीचे संस्था अध्यक्ष राम नागरे यांनी दर्शन घेतले. त्यानंतर दिंडीस सुरुवात झाली. ही दिंडी औंढा शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी पाऊले चलती पंढरीची वाट, पांडुरंग पांडुरंग जयघोष केला. या दिंडीनी औंढा शहर भक्तिमय झाले होते. शाळेतील अनेक विद्यार्थी टाळ मृदंग व हातात भगवा पताका घेऊन सहभागी झाले होते. यावेळी नागेश्वर संस्था अध्यक्ष राम नागरे, माजी नगरसेविका सीताताई नागरे, सरपंच उद्धव नागरे, मुख्याध्यापक जयकुमार इंगोले, उपमुख्याध्यापक शेख सईद, प्राचार्य ज्ञानेश्वर लांडे, उपप्राचार्य विद्याधर जगताप, सचिन जाधव, गजानन कदम, राग वाघमारे, संतोष शिंदे, रवी राठोड, कृष्णा मांडे, नवनाथ भोग, परसराम मोरे, गजानन गुहाडे, सीताराम इंगळे, नवनाथ घोके, शिवकुमार देशमुख, अंबादास वावळे, कपिल वानखेडे, रुक्माजी नवले, गजानन तावरे, गजानन कराळे, दत्ता भुमरे, हनुमान कदम, एकनाथ जाधव, राहुल दवणे, पांडुरंग गीते, विकास साळवे, नवनाथ घोगे, रुक्माजी जाधव, संभाजी ढगे, सुभाष मगर, अर्जुन गायकवाड यांच्यासह विद्यार्थिनी, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका दिंडीमध्ये सहभागी होते.